हाय मित्रांनो, नमस्कार. तर आमच्या इथं बघा होणारे भावी नगरसेवक तुषार भाऊंनी होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलं होतं. तर ऑलमोस्ट मी पण उपस्थित होते इथं, तर तुम्ही बघलच आता. तर आणि हा व्हिडिओ आहे ना टोटल सतरा मिनटाचा आहे, पण सहा सहा मिनटाचा व्हिडिओ करून मी टाकणार आहे, कारण एवढं सतरा मिनटं बोलायला नाही जमणार मला. जे जमल पण पण एवढं नको म्हणलं सहा सहा मिनटाचा. आणि तेच मी अगोदर टाकले होते बरं का सतरा मिनटाचं, तर कॉपीराईट लागलं कारण ह्याच्यात गाणे आहेत, तर ते गाणे ते डायरेक्ट घेतले. फेसबुकला आपण टाकतो तसंच चालतं तिथं, पण इथं नाही चालत. तिथं पण सहा सहा मिनटाचं करून टाकणार आहे आता, पण हाय तसं उचलून टाकणार आहे, तिथं चालतं. तर इथं मी आवाज टाकायला लागले. तर इथं बघा सुरुवात झाली होम मिनिस्टरची. पहिला सुरुवात मोठ्या माणसांकडनं. तर आमच्या इथल्या गल्लीतल्या ज्या ज्या नाही का मोठ्या आहेत, मा मावश्या आजी कोण आहेत त्यांना त्यांना सुरुवात त्यांच्यापासून सु केलं. तर त्यांना पहिल्यांदा नाही का चेहऱ्यावर टिकल्या लावायला लावल्या होत्या, त्याच्यानंतर असं चालायला लावलं होतं. बघू शकता तुम्ही कशा चालायला लागल्यात, असं नाही का ते हे रॅपिक करायचं तसं चालायला लागल्यात. तर आता नाही का अहो माणसाचं कसं वय वाढलं तरी माणसाचं मन तर बारीकच असतं ना. तर त्यांचं वगैरे झालं. त्याच्यानंतर मग आली आमची बारी. तर आम्ही सहा जणी थांबल्या होत्या, म्हणजे नाही का प्रत्येक वेळी वेगवेगळं खेळ खेळ घेत होते आम्हाला ते भाऊजी, जे होम मिनिस्टरचे खेळ घेणारे भाऊजी आले होते ना ते. आणि कार्यक्रम ठेवलं होतं तुषार भाऊंनी, म्हणजे भावी नगरसेवक आता होणार आहेत ते, त्यांनी ठेवलं होतं कार्यक्रम नगर म्हणजे होम मिनिस्टरचं, त्याच्यात मी पण भाग घेतले होते. तर पाहू शकता तुम्ही. तर ह्याच्यात बघा असं ते गाणं ऐकवलं आम्हाला, अ असं ते असं म्युझिक आहे, ते म्युझिक फक्त बोलून दाखवायचं होतं. तर विचार करा, <laughs> मला तर हसायला आलं. नंतर मग बोलले मी, माझं काय नाही, मी तर अ असं बोलले, पण बाकीच्या लेडीज लोक अरे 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 ते बिचारे ते भाऊजींचं एवढं जीव खात होते, बोलतच नव्हते बोलतच नव्हते बिचारे. ते भाऊजींना खरंच मानलं पाहिजे किती त्यांचा स्टॅमिना किती सहन करतात. कारण ना लेडीज लोक लय सतावतात हो. सतावतात म्हणजे कसं माहिती आहे का, लवकर बोलतच नाही बोलतच नाही, नुसता लाजत असतात नुसता लाजत असतात. आता ऑफकोर्स लाजणं म्हणजे कसं, रोज घरात राहणं आणि कधीच्या काळी असं बाहेर पडणं आणि डायरेक्ट असं गाणं म्हणायला आपला आवाज कसा येतं काय आहे, हेच लाजणं, दुसरं काय नाही. आता लेडीज म्हणलं की लाजणं मुरडणं असतंच, तुम्हाला तर माहितीच आहे. तो तो विषय चालला होता, तर तो विषय झाला. त्याच्यानंतर नारळ पाणी प्यायचा स्ट्रो माहिती आहे ना, तो डोक्यात लावायचा होता, म्हणजे केसांमध्ये. पण तो कसा लावायचा माहिती आहे का, डाव्या हाताने लावायचा होता, उजव्या हाताने नाही. उजवा हात बाजूला ठेवायचा, बाजूला म्हणजे पाठीमागं ठेवायला लावलं होतं, कारण उजव्या हाताने लावलं असतं तर जास्त लावलं असतं आपण, म्हणून डाव्या हातानेच हे काम सांगितलं होतं. तर ऑलमोस्ट डाव्या हातानेच लावायचं चाललं होतं. तर बघा मी माझे टोटल मी फिफ्टी फाय लावले होते, म्हणजे पंचावन्न लावले होते. आणि दुसरे ते हिरव्या साडीवाले ताईंनी त्यांनी लावले होते सिक्स्टी. आणि बाकीचे तीन लेडीज आणि निलिमा बघा तिने पन्नास लावले होते. आणि बाकीच्या दोघी लेडीजनी त्यांनी तेवीस चाळीस काहीतरी लावलं होत्या. तर बघा भाऊजी देत होते, तर ती नको नको म्हणत होती, तर मी माझं आपलं घेतले आणि तेवढं लावले. आणि एवढं सगळं चांगला शिंगार केलं बघा ना कसला, आणि समोर येऊन थांबायला लावतात आणि ह्याच्यावरनं परत नाचायला पण लावतात बरं का आम्हाला. आणि दीदीला विचारत होते, ऐश्वर्या ऐश तुझी मम्मी कशी ऐश्वर्या दिसते का नाही म्हणून दीदीला पण विचारलं. दीदी व्हिडिओ काढत होती, व्हिडिओ शूट करत होते ना, तर बघू शकता तुम्ही. आणि आम्हाला नाही का ते नाही का नाच रे मोरा, ते आंब्याच्या झाडाखाली त्या नाही का काळा काळा कापूस आत्ता तुझी पाळी मीच देते टाळी, नाच रे मोरा फुला पिसारा नाच नाच रे मोरा, असं नाही का गाणं, ते गाणं लावलं होतं. तर त्या गाण्यावर आम्ही डान्स करत होतो. तर बघू शकता, मला तर एवढं येत नाही, तर कसं तरी आपलं थोडं थोडं केलं. तर फायनली मी जिंकले, ते हिरवे साडीवाले ताई जिंकली. आमच्या दोघींचं नावं लिहायला लावलं. आणि ह्याच्या पुढचं तर तुम्हाला अजून पुढचा एक व्हिडिओ आहे, त्याचा पुढचा एक व्हिडिओ, टोटल तीन व्हिडिओ होणार आहे सहा सहा मिनिटाचे, तुम्हाला कळलंच. तर हे बघा आता ह्यांचे नंबर आला, आम्ही बसलो खाली. आता जाऊन मी बसले होते बघा वाट्यावर बसले होते तिथं. अरे बापरे म्हणलं आता स्टॉल लावले, कसला अवतार झाला असं तुम्हाला सांगत होते मी. पण याच्यात पण आहे ना <coughs> गाणे चालू होतं, तर गाण्याचा आवाज येत होता, त्यामुळं कॉपीराईट लागला शेवटी. मागाशी मी टाकला होता, तर मग ते कट करून आता हा नवीन परत व्हिडिओ करायला लागले तयार. तर आता ह्यांनी बघा ह्यांचं काय आहे माहिती आहे का, ह्यांचं गेम लईच अवघड आहे जरा, आमचं तरी बरं होतं म्हणायचं. तर ह्यांना काय करायचं माहिती आहे का, पायात बॉल पकडायचे आहे आणि टुणूक टुणूक उड्या मारायच्या आहेत. उड्या मारत समोर जायचं. आता तुम्ही पुढं बघलच, म्हणजे तुम्ही स्वतः डोळ्याने बघलच म्हणजे तुम्हाला कळलंच. हो का, बॉल पकडल्यात पायात आणि टुणूक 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 <laughs> उड्या मारत मारत समोरच्या मावश्या बसलेल्या असतात त्यांच्याकडे जायचं, त्यांना टाळी द्यायचं आणि तिथनं पुढं यायचंय. आणि हे जे बॉल निघाला त्यांना परत पाठीमागं जावा, परत बॉल पकडा. हे दोघी लाल साडी आणि गुलाबी साडी दोघी म्हणजे जिंकल्या बरं का. हे आहे कोमलताई आणि ते आहे संजनाताई, नाही अरुणाताई सॉरी. त्या दोघी जिंकल्या.
आणि असं खेळ चालला होता. आणि ह्याच्यात पण कसं माहिती आहे का, बघा कशी चालतात ते भाऊजी पण चालायला लागलेत बघा. अ, मजा येते बरं का पण असे गा आणि सगळ्या ह्याच्यात आहे ना असे गाणे लावतात ना, ते गा.